आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
झालं सगळे.
बोला, आज आपल्या कार्यालयाचं प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. तुम्ही अ, सांगोला शहरातील प्रत्येक प्रभागामधून फिरलेला आहात. तुमचा अनुभव काय आहे मतदारांचा साधारणतः?
मतदारांची पहिली प्रतिक्रिया अशी आहे की गेल्या काही निवडणुकींची आणि या निवडणुकीची जर तुलना केली तर नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा प्रत्यक्ष घरापर्यंत येतोय आणि मत मागतोय किंवा स्वतःची बाजू समजावून सांगतोय, ही कदाचित या प्रकारचं निवडणूक ही पहिल्यांदाच आहे. आणि त्याच्यामुळं लोकांच्या चेहऱ्यावरच्या प्रतिक्रिया पाहता लोकांना मतदार आप उमेदवार आपल्या घरापर्यंत येणं हे किती महत्त्वाचं असतं हे आम्हाला प्रामुख्याने या ठिकाणी जाणवलेलं आहे. आणि याशिवाय वाड्या वस्त्यांच्या वरती प्रत्येक घराघरामधून जाताना तिथल्या अडचणी लोकांनी सांगण्यापेक्षा तिथं प्रत्यक्ष जाण्यानं त्या प्रभागामधल्या अडचणी, विशेषतः पश्चिम भागामधल्या ज्या वाड्या वस्त्या आहेत त्या ठिकाणच्या रस्त्यांच्या अडचणी काय भयानक आहेत हा अनुभव आम्हाला आलेला आहे. आणि त्याच्यामुळं मला वाटतं निश्चितपणानं एक वेगळ्या प्रकारचा प्रभाव या सगळ्या मतदारांच्यावरती पडतोय.
तुम्हाला नगरपालिकेतील अनेक दिवसाचा अनुभव आहे, परंतु अ, परिस्थिती अशी झाली की शहरामध्ये अनेक विकास कामं प्रलंबित आहेत आणि विशेषतः भुयारी गटार आणि रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे. नागरिकांना खूप त्रास होत आहे. तुम्हाला काय वाटतंय भविष्य काळामध्ये या- या उपाय?
नाही, नागरिकांना त्रास होतोय ह्याच्यामध्ये काही म्हणजे कोणी सांगण्याची गरज नाही, कारण मी पण सांगोले शहरामध्येच राहतो आणि ही जी काही शंभर कोटीच्या वर असणारी भूमिगत अंतर्गत गटार योजना आहे त्याची कामं पेंडिंग पडली आहेत असं मला कळलं. याचं कारण उपलब्ध नसणारा निधी. जर निधी व्यवस्थित उपलब्ध नसेल तर या उपलब्धतेच्या निधीचा विचार न करता कामं अर्धवट ठेवणं आणि नागरिकांच्या म्हणजे आरोग्य किंवा रस्त्या, कारण धुळीचं साम्राज्य इतकं आहे आणि तुम्ही जर मेडिकल सर्वे केला तर प्रामुख्यानं श्वसनाचे विकार खूप मोठ्या प्रमाणात बळावलेले आपणाला डॉक्टरांचा अभिप्राय मिळेल. तर ही रस्त्याची कामं जी आहेत, म्हणजे आता अजून गटारीचीच कामं पूर्ण नाहीत, त्याच्यानंतर त्याच्या ट्रायल व्हायच्या आणि मग वरचा रस्ता व्हायचा, ह्याच्यामध्ये आणखीन किती दिवस जाणार आहेत माहीत नाही, निधी कसा आणि किती उपलब्ध होणार आहे हे माहीत नाही, मध्यंतरीच्या काळामध्ये काही निधी परत गेला असंही ऐकायला मिळालेलं होतं. त्याच्यामुळं विकास कामं का रस कागदावरती खूप दिसत आहेत, परंतु प्रत्यक्ष पूर्णत्वाला गेलेली आहेत हे कमी आहेत, अर्धवट पडलेली कामं जास्त पाहायला मिळतात.
तुम्ही काय आव्हान करणार आहे जनतेला आणि चिन्ह काय आपलं?
मी जनतेला एकच आव्हान करेन की आतापर्यंतच्या निवडणुका नेत्यांच्या राजकारणासाठी झालेली आहे. ही निवडणूक ही नेत्यांच्या राजकारणातूनच चालू झालेली आहे. कारण एक चांगला उमेदवार, मी माझ्या मुलाचं कौतुक करून कौतुक करतो म्हणून नव्हे, पण बी इलेक्ट्रॉनिक्स असणारा एक सक्षम तरुण उमेदवार या ठिकाणी आणि ज्या परिस्थितीमध्ये आम्ही सर्व नेते मंडळींना भेटलो आणि सर्व नेते मंडळींनी स्वागत केलेलं होतं, पण कुणीही आम्हाला सहकार्य करायचं नाकारलं आणि मग आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या ताकदीनिशी या लढाईमध्ये उतरायचं ठरवलेलं आहे. लोकांना निश्चितपणानं हा आमचा लढाऊ बाणा आवडलेला आहे, कारण दोन बलाढ्य शक्तींच्या समोर एक सामान्य नागरिक म्हणून आम्ही ज्या वेळेला तोंड देतो आहोत त्यावेळेला नागरिक निश्चितपणानं याचा विचार करतील. मला आता नागरिकांना असा प्रश्न करायचा आहे की नेत्यांनी आम्हाला निवडलं नाही कारण आमचा कारभार चांगला असणार आहे, तो पारदर्शक असणार आहे, स्वच्छ असणार आहे, परंतु ज्यांचा अनुभव या नागरिकांनी अनुभवला नगराध्यक्षपदाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये किंवा आणखीन काही, मग अशा उमेदवारांना जर त्यांनी प्राधान्य दिलं असेल आणि आम्हाला टाळलं असेल तर गावातले नागरिक आम्हाला न्याय देणार आहेत का? गावातल्या नागरिकांना पारदर्शक स्वच्छ कारभार देणारा नगराध्यक्ष पाहिजे का पुन्हा पहिले पाढे पंचावन्न म्हटल्याप्रमाणे तशाच प्रकारचे नगराध्यक्ष पाहिजेत? आम्ही दरबारा नागरिकांच्या दरबारात गेलो आहोत आणि स्वच्छ प्रशासन, पारदर्शक प्रशासन आणि जे काही अपप्रकार त्या ठिकाणी चालल्याचं सगळ्या गावामध्ये चर्चा आहेत त्याला थोपवण्याचा आमचा नक्कीच प्रयत्न राहणार आहे. आणि हे आम्ही करून करूच. याचं कारण ज्या संस्था आम्ही चालवतो तिथला कारभार नागरिक वर्षानुवर्ष पाहतायत आणि तशाच प्रकारचा कारभाराची अपेक्षा जर नगरपालिकेमध्ये असेल तर ते निश्चितपणानं आम्ही करू, हा ठाम विश्वास मी यावेळेला संपूर्ण जनतेला देतो.
उमेदवाराचं काय चिन्ह आहे साधारणपणे?
उमेदवाराचं, नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराचं चिन्ह आहे एअर कंडिशनर. काल आपण तिथं उपस्थित असाल तर बदललेल्या नियमानुसार तिथं आमचा चॉईस राहिलेला नव्हता, तर शासनानं किंवा निवडणूक आयोगानं दिलेलं चिन्ह आम्हाला स्वीकारावं लागणार आहे, लागलेलं आहे आणि म्हणून ते आमचं चिन्ह असणार.
ते उभे राहिलेला आहात, गेले चार पाच दिवस तुम्ही नागरिकांच्या गाठी भेटी घेताय. आज तुम्हाला पक्ष चिन्हही मिळाले आणि कार्यालयाचं उद्घाटन झालं. महिलांचा चांगला प्रतिसाद मतदाराचा तुम्हाला आहे. काय तुमची भावना आहे आता चिन्ह मिळाल्यानंतर?
नाही, शंभर टक्के. कारण अ, मला जे चिन्ह मिळालेलं आहे ते एअर कंडिशनर मिळालेलं आहे आणि अ, तुम्हाला माहिती आहे की जे काही निवडणूक आयोगाचे नियम आहेत त्या पद्धतीनं ते चिन्ह मला मिळालेलं आहे. तर अ, मी ऑलरेडी माझं स्वतःचं नाव घेऊन किंवा हे घेऊन मी ऑलरेडी सगळ्या महिलांपर्यंत, सगळ्या पुरुषां म्हणजे सगळ्या जे मतदार आहेत त्यांच्यापर्यंत ऑलरेडी पोचलेलो आहोत. म्हणजे नगराध्यक्ष पदाला असलो तरीसुद्धा मी प्रत्येक प्रभागातील प्रत्येक घरोघरी पोचलेलो आहे आणि माझी जी टीम आहे ती आता माझं जे चिन्ह आहे एअर कंडिशन हे घेऊन सगळ्याकडे चाललेलं आहे. ते क्रमांक चारला आहे, अ, तो पण मला नक्कीच फायदा मिळणार आहे. आणि अशा पद्धतीनं लोकांचा खूप चांगला विश्वास आहे की अ, एक चांगलं प्रतिनिधित्व म्हणून करून अ, करायला मिळेल, त्यांना द्यायला आवडेल अशा पद्धतीनं एअर कंडिशनिंग हे चिन्ह आहे. जो काही राजकारणामुळे जी काही हवा तापलेली आहे किंवा चुकीच्या गोष्टीमुळे जी काही हवा तापलेली आहे ते थंड करायसाठी माझं एअर कंडिशनिंग हे चिन्ह शंभर टक्के उपयोगी पडेल असं मला वाटतं. आणि अ, सगळ्या मतदारांना माझी अशी अ, विनंती आहे की एअर कंडिशनिंग ए सी म्हणजे जो आपल्याला थंडावा देतो त्या म- चिन्हावर अ, तुम्ही अ, चिन्हावर बटन दाबून मला भरघोस मतांनी अ, विजयी कराल असं मला वाटतं. तुम्ही सगळेजण मला त्या पद्धतीनं पाठिंबा द्याल आणि येत्या न- निवडणुकीनंतर आपण एक चांगलं पद्धतीचा अ, जो नगरपालिकेचा अ, कार्यकाल आहे किंवा कारभार आहे तो करणार आहोत असं मला शंभर टक्के खात्री वाटते.